जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आज आहे अनंत चतुर्दशी, गणपती विसर्जन आहे आणि आमची असते अनंताची पूजा. तर त्याच्यासाठी काल संध्याकाळी काही पत्री जमा केली. त्या पुस्तकामध्ये भरपूर पत्री दिलेली आहे की ही पाहिजे ती पाहिजे, पण प्रत्येकच आपल्या इकडे भेटते असं नाही. तर जी काही आहे समजा बऱ्याच प्रत्येकाच्या दारासमोर काही ना काही असतं. तर असे जे झाडं आहे त्यांची 14-14 पत्री जमा करायची. तर त्याच्यामध्ये अशोक, आंबा, त्याच्यानंतर पुस्तकामध्ये तर भरपूर दिलेली आहे पण तेवढी काही भेटत नाही. तर काल काही पत्री जमा केली आणि पाऊस आला त्याच्यामुळे राहिली आणि आता आज काही करायची आहे. तर ही जी पूजा आहे ही आम्ही 7-8 जणी मिळून करतो. शेजारच्या ताईच्या घरी दरवर्षीच करत असतो. आता माझ्या पण पूजेला बरेच वर्ष झाले, समजा 6-7-8 वर्ष तरी झाले असतील. तर ती पूजा आहे आज. अजून पत्री जमा करायची आहे, पूजा दुपारी करायची आज. गणपती विसर्जनाची अगोदर तयारी करून ठेवली सगळी. आणि हे जे व्रत आहे अनंत चतुर्दशीचं, समजा अनंताचं जे व्रत आहे तर याला जेव्हा व्रत करतो आपण तेव्हा लाल साडीच पाहिजे पूजा करताना. त्याच्यानंतर दिवसभर मीठ तिखट खायला चालत नाही, म्हणजे पुरणपोळी पण ती पण दुधासोबत किंवा खिरीसोबत गोड गोडच होऊन जातं सगळं. आणि तिखट मीठ अजिबातच चालत नाही, म्हणजे पूर्णपणे हेच आहे त्याला. आणि उपवास संध्याकाळी सोडायला चालतो, संध्याकाळी सोडतात, कोणी पूजा झाल्यानंतर सोडतात, तर ते आपापल्या इच्छेनुसार आहे. तर त्याचीच तयारी चालू आहे. पुरण मोदक तयार झाले, याच्यातच काढले या ताटात, आता दुसऱ्या ताटात ठेवून देईन ह्या. त्याच्यानंतर इकडे ही हरभऱ्याची डाळ पण तयार झालेली आहे. आणि इकडे पुरण, तर पुरण एकटे पुरतंच केलं आणि ताई आल्या पण बोलवाय.
नाही.
वड, उंबर, पिंपळ, पळस, कन्हेर, आंबा, कवीट, आंबा, कवीट, कर्दळी, बकुळी हे पानं महत्वाचे.
आणि हे कैट. बकुळीचं नाही पण आता.
बकुळीचं तिथे आहे पण केवढं उंच आहे ते झाड, त्याला हातही नाही पुरत आपल्या. हे महत्वाचे पान आहे. सगळ्यात महत्वाचं पळस, वड, उंबर, पिंपळ आणि कवीट.
आणि आंबा.
कवीट आणि आंबा. दरवेळेस त्या आंब्याच्या पाण्यासाठी तडतड तडतड असते आपली.
पण यावर्षी बरं झालं.
यावर्षी पहिलेच घेऊन ठेवले तुम्ही आंब्याची पानं.
असे बांधून ठेवते मी. अशी बारीक काढली की जास्त पसारा नाही होत.
हां. मी
त्या ताईच्या घरीच काय काय ना आपण मग पिशवी घेतली की टेन्शन नाही. याचे पा हे 14 14 28 पाहिजे ना ताई त्याला.
बरं.
बेल पण 14च पाहिजे. बेल आता किती भरतं काय माहिती, जास्त भरण मला तरी वाटतं.
माझे 21 भरले ते.
21 भरले का?
इथून नेले ते.
म्हणजे 14च्या वर भरतात. बेल सगळेच घेते.
सगळंच घेऊन घ्या ना मग. एरवी मग मागून तांदूळ वाहा लागतात की नाही, जोपर्यंत बेल पुरलं तोपर्यंत बेल वाहायचं, नंतर मग तांदूळाचे दाणे वाहायचे.
आणि हे 108 पाहिजे असतं मंजिरा.
तसंच तर.
तुळशीची पानं 108 पाहिजे.
तुळशीची पानं पाहिजे 108, पण मंजिरी भेटली तर फारच चांगलं.
हां, मंजिरा 108 नाही भरणार आहे.
जेवढ्या भेटल्या तेवढ्याच ते.
हां, जेवढ्या भरल्या तेवढ्या.
ते काढलेले ते घेऊ का मी आता?
हे काढू नाही तुमचे काढले आणि कमी पडले ते पत्ते देते.
कमी गिमी नाही, मोजून ठेवले ना. हां, बस मग.
मोजून ठेवेल आहे ते.
चालते. पाहते आता गणपतीचं काय म्हणतात.
मी आता हे तयारी करून ठेवते आणि मग गणपतीची करते.
गणपतीचं विडा कशावर घेता मग आपण?
ताईच्या दारी वेल आहे ना पानाचा,
चला.
विड्याचे परत.
विड्याचे पानं घेऊन घेऊ तिथूनच मग.
हां सुपर चालते.
एकच असला चालते ना दोघी मिळून. सुपारी.
असं असतं की नाही मम्मी ते लहान बाळाचं?
हो, तसंच असतं.
बाई.
हे मारायच्या लयच ठाकतो पाय. आणि त्याची गादी पा कशी करून राहिला तो. आत्ता शिवली, काहीच दिवस नाही झाले गादीला, नुसता ठाकतो तो.
काय काय हिटगावून राहिलं.
<laughs> आणि पानं पानं जमा करणं चालू आहे ना.
कसंही केलं तरी हे नाही करत ना.
काहीतरी आहे व आपल्या घरी नवीन.
जेवण आहे जेवण रिचीच्या घरी.
पेढा आहे पेढा.
नाही, जेवण आहे जेवण जेवण. अरे रिची इतरावतेच भरला.
जास्तच बोलायला लागलं की
हे बघ शेपटी त्याची शिष्ट. चल मी चालली मम खायला.
त्यानंतर बांधला की नाही? मी बांधला.
<laughs> मम खायला म्हटलं तर उठून बस.
आपल्या घरची नाही द्यायची द्यायला.
आज पिशवी नाही पाहिली मेन म्हणजे.
श्रेया, पेढा दे ना का.
का हो? मेन म्हणजे आज पिशवी नाही पाहिली तुमच्या हातातली.
हा हा, चाललं मग.
पेढा त्या काकूच्या हाताचा पेढा पाय.
बाय.
पेढा त्या काकूच्या हातात, त्या काकून दिला. तो.
नेऊ नका म्हणा आमच्या घरचा.
पेढा त्या काकूजवळ आहे.
समजले समजले.
काय चालवलं द्याय ना.
चला, मी येतोच मग हा.
हो या. सर्व पत्री आता या पिशवीमध्ये जमा केली, कारण ताईकडे जायचं शेजारी आहे, म्हणजे समोरच आहे घर, पण एका ताटामध्ये न्यायचं म्हटलं की भरपूर आम्ही 7-8 जणी आहेत, खूप असा पसारा पसारा होऊन जातो, बसता येत नाही चांगलं. त्याच्यामुळे असं पिशवीमध्ये नेली की कोपऱ्यामध्ये पण पिशवी बसून जाते. आणि हे तुळशीचे पानं हे थोडे जास्त पाहिजे, 108. तर विष्णूची पूजा आहे समजा, ही शेषनागाची, विष्णूचा जो शेषनाग आहे त्याची पूजा असते. आणि हा अनंता वर्षभर काही मी बांधत नाही, बऱ्याच जणी वर्षभर बांधतात, पण मी सुरुवातीला पूजा झाल्यानंतर 1.25 महिना बांधायचा, आणि त्याच्यानंतर आता पूजेच्या अगोदर बांधला. बांगड्या घालायच्या आहे अजून, बांगड्या घालायच्या. परत दुसरी साडी नेसायची, लाल साडीच पाहिजे असते आज. आता हे साईडला ठेवते आणि तयारी करते. हे मोदक आहे, परत हे हा प्रसाद आहे आणि पेढ्याचे पण मोदक आणले. आता 2 प्रकारचे मोदक झाले. रिचीला कोणता आवडतो? रिची, मोदक कोणता खायचा? मोदक कोणता खायचा तुला? आ, मोदक कोणता द्यायचा? गुलाल लावला रिचीन माझ्या. हां, रिची प्रसाद पाहिजे रिचीला.
ते पहिले तिथे टाकणार देवावर.
सदा
सर्वदायो
गुणवंता अनंता
रघुनायका मांगणी बोला गजानन गणपती महाराज की जय.
सियात. हो का? बस देऊ पुन्हा. सीट खाली, सीट, स्लिप स्लिप.
आता तर तो काही पण करतो.
दे त्याला पेढा दे डबल.
जास्त गोड होईल, एक तर चालत नाही आणि गोड खाल्ल्याशिवाय जमत नाही रिचीला. कळीदार झाले छान लगे मस्त. आणि ही अशी डाळ करतात, हरभऱ्याची डाळ आहे भिजू घालून.
ती इथे ठेवून जा ना.
रिचू, हे मोदक नाही खात बाळा तू.
काही सामान हे तेल घालून घ्यायचं ना.
पहिले हे सोडून घेऊ म्हणजे मग गणपती बाप्पाला खाली इथं बसावं लागेल ना.
इथं पाठ.
नंतर मग ठेवू पद्धतशीर. सरकणार आहे मंदात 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 त्याचा सुरूच. जरासा शांत बैस ना.
बोला गजानन गणपती महाराज की जय.
गणपती महाराज की जय. ही आहे आमची छोटीशी विहीर. अगोदर बऱ्याच जणींनी पाहिलेली आहे, घरामध्येच झाली ती आता तयार. अगोदर बाहेर होती, तर इथे आता हे गिझर वगैरे आहे, तर त्याचं सिलेंडर आहे आणि विहीर छोटीशी पूर्ण पॅक करून ठेवलेली आहे. गणपती बाप्पाचं विसर्जन नाही करायचं, फक्त कळसाचंच करणार आहे. कळसातल्या पाणीच विहिरीमध्ये जाणार आणि बाप्पाची मूर्ती घरात. पाणी निघलं त्यात जास्त. अरे बाप्पा नारळ आहे, नारळ, नारळ पण नाही खात तुरीच्या. सध्याचं इथेच ठेवा. गणपती बाप्पाचं विसर्जन नव्हतं करायचं यावर्षी. आता हे श्रेया तू हे सगळं काढून घे, मी आता माझी पूजेची तयारी करते. त्याच्यानंतर आपण गणपतीचं मग ते इथं स्टूल वगैरे ठेवून त्याच्यावर ठेवायला लागेल.
काय?
हे काही पूजेचं साहित्य काढलं मी तिकडच्या. आता याच्यात तांदूळ जास्त लागतात तिकडे आणि हे साखर समजा प्रसादासाठी, पण तांदूळ जास्त. हे वस्त्र केलं, कापूर घेतला, हळद कुंकू आणि याच्यात पण तांदूळ आहे. इकडे सुपारी, पैसा अजून आता.
कुठं टाकायचा?
तर ही साडी नेसली मी आता लाल कलरची. अगोदरची ती लालच होती, पण तिचे धुणं वगैरे झालेलं होतं, त्याच्यामुळे ती काही चालत नाही. तर ही कोरी आहे. अगोदर आता बरेच वर्ष झाले, 7-8 वर्ष झाले घेऊन, आणि तेव्हापासून कोरीच आहे, धुणं नाही केलं हिचं. पण हिच्यावरचं ब्लाऊज माझ्याकडून बिघडलं होतं, त्याच्यामुळे अगोदरच्याच साडीतलं जे ब्लाऊज आहे तेच घातलेलं आणि फक्त साडी चेंज केली. तर असं काट आहे या साडीला, ऑनलाईन घेतली होती, बरेच वर्ष झाले आता. आणि ताटामध्ये फुलवात, पंचामृत, पाणी आणि धूप, अगरबत्ती, हे तर सांगितलं मग अशी मी तुम्हाला, कापूर हे जे आहे हे सर्व. आणि त्याच्यानंतर त्या दोन पिशव्या तयार करून ठेवलेल्या आहे. हे सर्व घ्यायचं आता आणि त्यांच्याकडे जायचं.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. चांगली नेसली.
चांगली आहे.
काही कुंकू किती छान लावलं. ते नाही म्हणत आम्हाला कोणी कुठं एखाद्या वेळी एखादं काम तर मी करतेच ना चांगलं.
तांदूळ दिसून नाही राहिले पण पटकन.
मग ते अख्खे म्हटलं, अख्खे दिसतील तर बरं.
नमः माधवाय नमः, गोविंदाय नमः.
लय आहे ना. माधवाय नमः, गोविंदाय नमः.
नंतर एक पडी पाणी घेऊन सोडून द्यायचं.
त्यातून पाडता होता तो, कारण डबल हा म्हणा तू मंत्र म्हणा, गाठ पाडून.
पुस्तक वाचा.
वाचव मोठ्या त्या.
हे अनंत, इस भवसागर में मैं निमज्जित हो रहा हूँ, मेरा उद्धार कीजिए. हे प्रभु, आप अनंत रूप में सूत में विद्यमान हैं, आपको वारंवार प्रणिपात प्रणाम है. झालं?
ठेवून दे एक.
त्यांचं नेट बंद असेल ना.
हे अनंत, इस भवसागर में मैं निमज्जित हो रहा हूँ, मेरा उद्धार कीजिए. हे प्रभु, आप अनंत रूप में सूत में विद्यमान हैं, आपको वारंवार प्रणिपात प्रणाम है.
आता
रामकृष्ण हरी वासुदेवा.
द्यायचं आहे सांगितलं चालत.
लहू असतात, याला लहाडी पण म्हणतात.
आमच्या इकडे लव्हाळी म्हणतात.
लवाळे.
लव्हाळी.
लव्हाळे.
आपल्या खेड्याच्या भाषेत लयाडी म्हणतात.
हां, लव्हाळी.
महापुरा झाडे जाते तेथे लव्हाळे वाचवते, ते लव्हाळा आहे.
हां, लव्हाळीच म्हणतात आमच्या तिकडे.
हळूहळू तुटू नका देऊ.
नाही तुटू नाही देत ना.
शेषनाग करायचा याचा.
हे हे घ्या, नाही का तू हे घ्या ना, खालचं घ्या ना नरम. ते राहू दे तर.
खालचं घेऊ का? नाही ना.
हे टाईट राहील ना, ते टाईट आहे तर ते पटकन निघणार नाही असं म्हणते मी.
हे जात, हे येतं ताई.
खालचं ते पटकन निघते.
पाहिलं.
हां. पाणी म्हणून होतं पाणी.
अशा प्रकारे शेषकर तयार करून घ्यायचं आहे.
कुठे?
कुठे?
वर आहे ना. नाही ना, नाही ना ग. हीच 50 ती ताटात आहे तिथे.
हातला. आवाहयामि, स्थापयामि, ध्यायामि.
मागे मागे सरकून राहिलं का आपोआप?
हम्म.
है ना? नाही
त्र्यंबकस्य चतुर्भूते गौतमस्य ज्ञातवासिने नमः हृदयं पूजयामि. भद्रायै नमः स्तनौ पूजयामि. अघहनन्त्रे नमः भुजौ पूजयामि. रक्तकण्ठे नमः कण्ठं पूजयामि. भवर्ते नमः मुखं पूजयामि. गौर्यै नमः त्रिनेत्रे पूजयामि. भागीरथे पश्चात भूमिमतो पुरा यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वता वसन्तो अस्यासिताज्य ग्रीष्म युग्म शरदमुषि.
खराब होऊन जाईल.
याच्यात का पकडू काय?
तुम्हाला पिवळा आवडत नाही का?
त्याला पिवळा पाहिजे. इथं बांध.
हां.
घे.
ठीक आहे.
म्हणून जास्त पीठ.
स्थापयामि, ध्यायामि.
प्लीज करा थोडंसं.
जाणपून दे त्याच्यातलं. असे ठेव. गुल्फाय नमः गुल्फौ पूजयामि. हिमगंगाय नमः जंघे पूजयामि. मन्दगतये नमः जानुनी पूजयामि. पिता त्या आतमध्ये ठेव. ठेव
ॲपल आहे तिथे.
ठेव, बरोबर बाजूने ठेव. पलाशपत्रं समर्पयामि.
पिंपळाचे पानच नाही आणले का हो?
मग काय तर
पिंपळाचे पान नाही का?
पिंपळ आहे का आता?
आहे.
आता पिंपळ.
पाहू. मला बोललेले लवकर दिसत नाही.
आता उंबर.
आता कसं
समर्पयामि. घे घे ना समर्पयामि.
पाच वड आहे तो वड आहे.
उंबर आहे आता.
नाही नो,
उंबरचं आहे ते. हे घ्या, यातले पाच पाच पानं. हा, हे घ्या.
रामफळाचे.
वडाचे पान ना. वडाचे नाही होते.
हे पाहि आहे ना, वडाचे बी आहेत ना.
आता वडाचे.
ते आहे वडाचे. नाही याच्यात ना.
आंब्याचे पानं.
आंब्याचे आता. आघाडा.
कन्हेराचे.
कन्हेर. कन्हेर.
तिथी करते नमः. करवीरपत्रं समर्पयामि.
समर्पयामी.
तिथी कर्त्रे.
आता केना.
श्रीमदनंताय नमः.
विड्याचे पानं.
श्रीमदनंताय नमः. द्या होणार बाकी. श्रीमदनंताय नमः.
अशोकाचे.
कथेला काय म्हणते?
चाफा.
आता पण
आता आजूबाजूला ठेवावं लागेल.
सोन चाफा पाहिजे हो आपल्याकडे.
हे कविताचे आहेत का? हो, द्या मग.
कैटाचे.
वाहून द्या ना.
वाहून दिले मी. श्रीमदनंताय नमः. भगवते वासुदेवाय.
हे घ्या झेंडूची. हा.
बेलपत्र घ्यायचे. मला सांगत नाही बाई बोलायला.
केला सापडला होता होता तुम्हाला?
हो.
आघाडा.
आता तुळशीपत्र वाहायचं.
चटका लागेल नाही.
विष्णूला.
ओम वासुदेवाय नमः. ओम सनातनाय नमः. ओम वसुदेवात्मजाय नमः.
गांधारीचा पुत्र दुर्योधनही आला होता. ती यज्ञशाळा मय नामक दैत्याने मोठी अद्भुत बनविली होती. तेथे पाण्याच्या ठिकाणी भूमीचा भ्रम होत असे, तर भूमीच्या ठिकाणी पाणी असा भ्रम होत असे. भिंतीच्या ठिकाणी द्वाराचा, तर द्वाराच्या ठिकाणी सलग भिंतीचा भास होत असे.
आनंद आरती ओवाळू तुझा आनंद भरिता. जय देव जय देव. भाद्रपद चतुर्दशी व्रता जे जन आचरती, षोडश पूजा करुणी ब्राह्मण पूजीती, गोधूम वायन 14 द्विजासी अर्पिती, त्यासी सर्व सिद्धी.
मंदिरी तुवा बैसुनी जन्म मृत्यू चुकवावा देवा, जन्म मृत्यू चुकवावा देवा, विसर तुझा न पडावा.
जन्म मृत्यू चुकवावा मृत्यू चुकवा.
इस भवसागर में मैं निमज्जित हो रहा हूँ, मेरा उद्धार कीजिए। हे प्रभु, आप अनंत रूप में सूत में विद्यमान हैं। आपको वारंवार प्रणिपात प्रणाम है।
अशा पद्धतीने ही पूजा आता कंप्लीट झाली. शिऱ्याचा प्रसाद ठेवलेला होता. त्याच्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवलं. नैवेद्य पण जे पुरणाची पोळी केली त्याच्यामध्ये मिठाचा वापर अजिबात नव्हता. बिना मिठाचंच कणिक मळून त्याची पुरणाची पोळी केलेली होती आणि दूध खीर, पण तिखट मीठ अजिबातच नाही. तर या पद्धतीने नैवेद्य वगैरे सर्व दाखवणं झालेले होते आणि पूजा पण कंप्लीट झाली. सविस्तर जी पूजा आहे ती सांगणं शक्य नव्हतं, कारण व्हिडिओ तो 2-3 तास चालते ही पूजा जवळपास. त्याच्यामुळे सविस्तर पूजा तर काही सांगणं शक्य नाही, पण शक्य होईल तेवढं थोडं थोडं दाखवलेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही पूजा, कशी वाटली, त्याच्यानंतर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब.